राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं अल्पसंख्याक समाजाचे शिक्षण आरक्षण संरक्षण व वक्फ संस्थाचे प्रश्ना प्रश्नांवर महाराष्ट्र राज्यातील अल्पसंख्याक समाजाचे शिक्षण आरक्षण संरक्षण व वक्फ संस्थाचे प्रश्न समस्या जाणून घेऊन त्यावर कृतिशील कारवाई करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या बरोबर संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष साडुंके शहर अध्यक्ष संतोष भाऊ उमेश पाटील जुबेरभाई बागवान इदरिश नायकवाडी राज्य प्रमुख नजीबभाई मुल्ला हे उपस्थित राहणार आहे बालाजी शर्वत इथे साडेपाच वाजता उद्या सदर ट्रस्टी कॉन्फरन्स आयोजित करण्यात आलेलं आहे मी आपल्या माध्यमातून सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व मस्जिद मदरसा दरगा इदगाह व ख्रिश्चन समाजामध्ये जे ट्रस्ट त्यांचे जे चर्च असतील शिक्षण संस्था असतील सिख समाजामध्ये त्यांना पण निमंत्रण दिलेलं आहे या सर्व अल्पसंख्याक समाजाचे जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्टांमध्ये जे काही त्यांची अडीअडचण आहे प्रलंबित प्रश्न आहे ते आम्ही अल्पसंख्याक सेलच्या वतीनं शासनाचे दरबारी आम्ही अजित दादाच्या माध्यमातून ते सर्व प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहे मी आपल्या माध्यमातून सर्वांना सर्व ट्रस्टांना आवाहन करू इच्छितो सर्वजण दोन लेखी प्रत घेऊन यावे एक दादांना द्यावे एक आम्ही आम्हाला द्यावे आम्ही त्यावर पाठपुरावा करू Like, subscribe, click on the bell.